गणेश घुले गादी आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी यायचंय. अक्षय सरपाटे आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला. 65 किलोची एक प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे माती आखाड्यावरती. मयूर दारवटकर हनुमान आखाड्याचा लाल पट्टीमध्ये लढतोय, तो शुभम शिंदे सुभेदार तालमीचा निळ्या पट्टीमध्ये लढतोय. उपाध्यक्ष बाळासाहेबजी लोकरे, राष्ट्रीय तालीम संघ, आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. ऐतिहासिक वसा आणि वारसा असणार हे शिवाजी स्टेडियम. आणि पैलवानांसाठी एक खुशखबर आहे. पुणे शहर व पुणे जिल्ह्यातील सर्व पैलवानांसाठी पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघ आणि पुणे जिल्हा तालीम संघाच्या मान्यतेनं कैलासवासी पैलवान सागरभाऊ कोळेकर यांच्या स्मरणार्थ भव्य मुळशी मल्ल सम्राट किताब कुस्ती स्पर्धा रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी महाळुंगे माध्यमिक विद्यालयामध्ये संपन्न होणार आहे. खुल्या गटाला मुळशी मल्ल सम्राट किताब आणि मानाची गदा आणि 25 किलो पासून वजन गट या ठिकाणी जाहीर करतायत पैलवान समीर भाऊ कोळेकर, पुणे जिल्हा केसरी राष्ट्रीय खेळाडू, अध्यक्ष कैलासवासी पैलवान सागरभाऊ कोळेकर युथ फाउंडेशन, कुस्तीवरती निस्वार्थपणे प्रेम करणारे कैलासवासी पैलवान सागरभाऊ कोळेकर यांच्या स्मरणार्थ भव्य मुळशी मल्ल सम्राट किताब कुस्ती स्पर्धा पुणे राष्ट्रीय तालीम संघाने पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने पार पडणार आहे. प्रेक्षक मंडळी नोंद घ्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये मयूर दारवटकर विजयी. 70 किलो निखिल कदम लाल पट्टीमध्ये चला. मयूर लिमान गुलशे तालीम निळ्या पट्टीमध्ये एक तगडी कुस्ती लावण्यासाठी कैलाजी शेटकर, नंदुभाऊ रसाळ, पलान भरत शिर्के, पलान गुलाबभाई पटेल, प्रवीण भाऊ कोंडे, पलान भीमरावजी जांभळे, पलान अक्षय उर्फ बंटी शेठ शेवाळे पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सदस्यांनी त्यांना घेऊन जातील. जयसिंग अण्णा पवार उपाध्यक्ष पुणे राष्ट्रीय तालीम संघ. खालकर तालमीचे वस्ताद पहलवान संभाजी आंग्रे आपण एक कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती जायचंय.
अरे खड़े अरे हो गया।
कैलासभाऊ शेटकर, नंदुभाऊ रसाळ, भरतभाऊ शिर्के, गुलाबभाई पटेल, प्रवीण भाऊ कोंडे, भीमरावजी जांभळे, पैलवान अक्षय उर्फ बंटी शेवाळे आणि त्यांना घेऊन जातील पैलवान जयसिंग अण्णा पवार राष्ट्रीय तालीम संघाचे उपाध्यक्ष आणि रविभाऊ खालकर पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सहसचिव.
दबा ले, दबा ले, अरे दबा दबा कुश्ती होगी कोच साहब, फाल फाल ओए दबा कुश्ती होगी कोच साहब, दबा ले, दबा ले थोड़ा ना खींच के।
कैलाजी शेडकर, नंदुभाऊ रसाळ, भरतभाऊ शिर्के, गुलाबभाई पटेल वस्ताद, प्रवीण भाऊ कोंडे, भीमरावजी जांभळे, पैलवान अक्षय उर्फ बंटी शेवाळे आणि त्यांच्या सर्वांच्या समवेत पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे उपाध्यक्ष जयसिंग अण्णा पवार.
एक बार देखो कुश्ती
सर्व सन्माननीय पाहुण्यांचं पुणे राष्ट्रीय तालीम संघाच्या वतीनं मनापासून धन्यवाद. आणि मंगळवार दिनांक 28 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी दिली जाणारी मानाची चांदीची गदा स्वर्गीय मामासाहेब मोहोळ यांच्या स्मरणार्थ केंद्रीय मंत्री पैलवान मुरलीधरांना मोहोळ यांच्या वतीनं 28 तारखेला अंबर हॉल मृत्युंजय मंदिराच्या समोर कोथरूड या ठिकाणी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजक माननीय संग्राम भैया जगताप, पलान शंकरभाऊ मांडेकर आमदार, पलान ज्ञानेश्वर माऊलीबाबा कटके, पलान बापूसाहेब पठारे, पलान दीपक भाऊ मानकर, पलान हनुमंतभाऊ गावडे, पलान विजयप्पा रेणुसे, पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेबजी भिंताडे, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष पलान संदीप बाप्पा भोंडवे आणि सचिव हिंद केसरी पैलवान योगेश दोडके यांच्याकडे सुपूर्द केली जाणार आहे.
मार धक्का मारे। हाँ पैर का बगल मार अरे घूम गया।
मंगळवारी सकाळी 10 वाजता अंबरवाल मृत्युंजय मंदिराच्या समोर कोथरूड या ठिकाणी महाराष्ट्र केसरीची गदा अहिल्यानगर मुक्कामी होणाऱ्या आयोजकांकडे सुपूर्द केली जाणार आहे. कुस्ती शौकीनांनी नोंद घ्यायची, सर्व पदाधिकाऱ्यांनी नोंद घ्यायची आणि त्या कार्यक्रमाला सकाळी 10 वाजता बरोबर सर्वांनी पोहोचायचं.
मार ले रहा है गला चाली अरे मार ले बहुत पीछे ही बदल तू।
या ठिकाणी खऱ्या अर्थानं गौरवभाऊ गायकवाड उपस्थित आहे, ज्यांनी या स्पर्धेसाठी माती उपलब्ध करून दिली. पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाच्या वतीने आपलं मनापासून धन्यवाद आहे. पुढची कुस्ती लावण्यासाठी गौरवभाऊ गायकवाड, त्याचप्रमाणे बाळासाहेबजी लोकरे, वस्ताद गोरखभाऊ वाजळे, विलासभाऊ मांगडे, पैलवान रोहित कारले, युवराजी जाधव आणि दिलीप दादा गायकवाड आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
अरे चला करे, अरे चला लिया, थक लिया, एक आधा काम करके तो देख ले, खड़ा रहा होगा। चल चल एक
आणि सर्व पाहुण्यांना आखाड्यावरती घेऊन जातील पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे सचिव शिवाजीराव बुचडे सर.
चल चल चल, अटैक मार पक्का। 9-2 का स्कोर है। चल चल करे।
इकडं निखिल कदम ना
अरे बगल में हटा चाल, 1 मिनट रहेगी।
पैलवान अमित भाऊ पिंगळे, सतीश भाऊ ववले आपण उपस्थित झालात, आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
चल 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 चल, दोनों साइड दोनों साइड। अरे अटैक मार ले।
आणि रविवारी 16 फेब्रुवारी रोजी मुळशी मल्ल सम्राट किताबाची कुस्ती स्पर्धा स्वर्गीय पैलवान सागरभाऊ कोळेकर यांच्या स्मरणार्थ महाळुंगे या ठिकाणी संपन्न होणार आहे.
अरे थक लिया, चाल ले, नहीं तो काम कर ले।
तरी तमाम कुस्ती शौकीनांनी, पैलवानांनी, वस्ताद मंडळांनी, मार्गदर्शकांनी या स्पर्धेसाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल कदम विजयी. शुभम दुधाने खडकवासला तालीम लाल पट्टीमध्ये चला. तुषार खुटवाड देवळाची तालीम निळ्या पट्टीमध्ये चला पैलवान.
अरे चाल ले, 20 सेकंड रहेगी, तो कुछ करके देख।
तुषार खुटवाड देवळाची तालीम पहिला पुकार. तुषार खुटवाड देवळाची तालीम. नाडी खालीच बांधा रे, पट्टी बांधा पायाला.